नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात महापालिका विशेष बुलेटिन. माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी पुण्यात राष्ट्रवादीच्या कार्यालयाबद्दल मोठा गौप्यस्फोट केलाय. पुण्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय घोटाळ्याच्या जमिनीवर उभं आहे. हा घोटाळा थोडा थोडका नाही तर तब्बल अठराशे कोटींचा आहे. या घोटाळ्यात अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार आणि पत्नी सुनेत्रा पवार यांचा थेट सहभाग असल्याचा आरोपही कुंभार यांनी केलाय. पुण्यातील राष्ट्रवादीचं कार्यालय डेक्कन शुगर टेक्नॉलॉजी असोसिएशनच्या या संस्थेच्या अर्ध्या जागेवर उभं आहे. धर्मादाय आयुक्तांनी डेक्कन शुगरला त्यांची जागा भाड्याने देण्याची परवानगी दिली होती. मात्र संस्थेच्या विश्वस्तांनी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला विकली आहे आणि त्यात अठराशे कोटींचा भ्रष्टाचार झाला असा आरोप विजय कुंभार यांनी केलाय. या व्यवहारात भाजपाचाही सहभाग असल्याचं म्हटलंय. पुण्याच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात बॅनरबाजी करण्यात आली आहे. हाच का दादांचा वादा असा थेट सवाल करत अजितदादा तुम्ही जमीन लुटणाऱ्यांचा प्रचार करणार का असा मजकूर असलेलं बॅनर झळकवण्यात आलंय. याच प्रभागातून राष्ट्रवादीकडून अमोल बालवडकर आणि बाबूराव चांदोरे हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात भाजपाच्या कार्यकर्त्यांनी अनोखं आंदोलन केलंय. यावेळी चपाती, भात, अंडी, रोटाचा नैवेद्य दाखवत अजित पवारांचा निषेध व्यक्त केलाय. अजित पवारांनी दोन दिवसात माफी मागावी अशी मागणी यावेळी कार्यकर्त्यांनी केली आहे. भाजपाची भूक बकासुरासारखी वाढत असल्याचं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं. अमरावती महापालिकेत भाजप आमदाराचे बंधू तुषार भारतीय आणि राणा दाम्पत्य यांच्यात प्रचारादरम्यान मोठा वाद उफाळून आलाय. आमदार श्रीकांत भारतीय व हे त्यांचे बंधू तुषार भारतीय यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत, तर राणा दाम्पत्य हे युवा स्वाभिमानीचे उमेदवार सचिन भेंडे यांच्यासाठी मैदानात उतरलेत. त्यामुळे भाजप असलेल्या दोन नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपामुळे राज्यात चर्चेचा विषय झालाय. ज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये गद्दारी केली, गद्दारी कडून आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला पाडण्याचं काम केलं, अशा गद्दारांना धडा शिकवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो असं म्हणत रवी राणा यांनी भारतीय यांच्यावर हल्लाबोल केलाय. ठाकरे बंधूंच्या सभेला गर्दी होते पण मतं मिळत नाही, आता शाखा तरी त्यांच्या आहेत का असा सवाल भाजपाचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. उपमुख्यमंत्री eknath shinde विकासाच्या बाजूने उभे आहेत, त्यामुळे महायुतीला मतदान मिळणार असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केलाय. बिनविरोध निवडणूक होणं लोकशाहीमध्ये चांगलं असल्याचं वक्तव्य भाजपाचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. अनेक सरपंच बिनविरोध निवडून आलेत, तसेच ग्रामपंचायतीमध्येही बिनविरोध निवडी झाल्यात, त्या काही नियमांच्या बाहेर आहेत का असा सवाल बावनकुळे यांनी विरोधकांना विचारलाय. ओवेसी हैदराबादवरून छत्रपती संभाजीनगरला जातीवाद पेरण्यासाठी येत आहेत अशी खोचक टीका शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे. ओवेसी यांना यायचं तर या, परंतु शहराची शांतता बिघडण्यासाठी कोणतेही काम करू नका असा स्पष्ट शिरसाट यांनी म्हटलंय. पुणे महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारी जाहीर होताच राजकीय पक्षांनी नातेसंबंधातील उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. यामुळे संधी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना की घरातील सदस्यांनाच असा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. घराणेशाहीचं राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. जालना जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी भाजपवर टीका केली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी घाणेवाडी तलावाचा सांडवा बांधायला पाच कोटी नाहीत, त्यामुळे या सरकारनं शेख चिल्लीची भूमिका घेतली असून भर अब्दुल्ला गुड थैली में असा टोला काळेंनी भाजपाला लगावलाय. कल्याणमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणि काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि उपजिल्हा प्रमुख विजय काटकर यांच्यासह काँग्रेसचे सलीम काजी यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. कल्याणमधील पॅनल क्रमांक चार चे उमेदवार मयूर पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलाय. काँग्रेसमध्ये राजीनामा सत्र सुरूच असून पुणे शहरात काँग्रेसला आणखी एक धक्का बसलाय. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्ष संगीता तिवारी यांनी आज तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. विधानसभेपासून आपल्याला डावललं जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. नाराज संगीता तिवारी यांनी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे राजीनामा दिलाय. जालना महानगरपालिका निवडणूक प्रक्रिया जोरात सुरू असली तरी जालन्यातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये काही मतदारांनी मतदानावरच बहिष्कार टाकलाय. एका तरुणाने त्याच्या किराणा दुकानात चक्का तसंच बोर्ड लावून मी आणि माझं कुटुंब या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभाग घेणार नाही, कोणालाही मतदान करणार नाही असा थेट इशारा दिलाय. या होत्या काही महापालिका विशेष बातम्या. पाहत रहा L S Marathi.